राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते अजित पवार यांच्या विमानाचा बारामती येथे बुधवारी सकाळी मोठा अपघात झाल्याची माहिती समोर आलेली. अजित पवार विमानानं मुंबईहून बारामतीमध्ये आले होते. मात्र विमानाचं लँडिंग होत असताना हा अपघात झाल्याची माहिती समोर येते. यामध्ये अजित पवार यांच्यासह सहा जणांचा मृत्यू झाल्याची आता माहिती डीजीसीएने दिली आहे. या धक्कादायक घटनेनं संपूर्ण महाराष्ट्रात एकच खळबळ उडाली आहे. अजित पवार यांच्या अशा प्रकारे अपघातात झालेल्या मृत्यूनंतर महाराष्ट्रच नव्हे तर देशभरातून हळहळ व्यक्त केली जाते. पीटीआय वृत्तसंस्थेनं या अपघाताची माहिती देत असताना अजित पवार यांच्यासह तीन जणांचा मृत्यू झाला असल्याचं सांगितलंय. या घटनेत दोन वैमानिकांचाही मृत्यू झाल्याचं आता समोर आलं आहे. ए एन आय वृत्तसंस्थेनं अपघातस्थळाचे व्हिडिओ त्यांच्या सोशल मीडियावरती शेअर केले आहे. विमान उतरत असताना एका शेतात हे विमान कोसळल्याचं या व्हिडिओमध्ये दिसतंय. यामुळे परिसरात काही काळ धुराचे लोटही दिसत होते. सदर अपघाताची माहिती मिळाल्यानंतर तत्काळ या ठिकाणी बचाव कार्य सुरू करण्यात आलं होतं. मात्र अपघात इतका भीषण होता की यामध्ये सर्वांचाच मृत्यू झाल्याची माहिती आता समोर येते. दरम्यान या अपघातानंतर बारामतीच्या रुग्णालयाबाहेर अजित पवार यांच्या समर्थकांची मोठी गर्दी जमली आहे. अजित पवार यांच्या मृत्यूची बातमी कळाल्यानंतर समर्थकांचा आक्रोश या रुग्णालयाबाहेर आता पाहायला मिळतो. विमान अपघाताच्या या दुर्दैवी घटनेनंतर आता राजकीय वर्तुळातून वेगवेगळ्या प्रतिक्रिया समोर येत आहेत. ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी पत्रकारांशी संवाद साधताना अजित पवार यांना श्रद्धांजली वाहिली आहे. अजित पवार यांचं बारामतीवर विशेष प्रेम होतं, त्याच बारामतीमध्ये त्यांचा मृत्यू यावा हे खूप दुर्दैवी आहे, अशी प्रतिक्रिया संजय राऊत यांनी दिली आहे.
एक मोठी दुःखद बातमी आहे महाराष्ट्रावर. शोककळा आहे की.
महाराष्ट्राच्या राजकीय आणि सामाजिक जीवनातला आजचा काळा दिवस आहे. आज सकाळी जेव्हा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना मुंबईतून बारामतीला घेऊन जाणाऱ्या विमानाचा अपघात झाल्याची बातमी कळली तेव्हा आम्ही सगळे प्रार्थना करत होतो की अशी कोणत्याही प्रकारची बातमी कानावर येऊ नये आणि अजितदादा पवार हे सही सलामत त्या अपघातातून बाहेर यावेत. पण दुर्दैवानं ती धक्कादायक आणि दुःखद बातमी आमच्या कानावर आदळली. अजितदादा पवार यांच्याशिवाय महाराष्ट्राचं राजकारण, समाजकारण हे बेचव आणि आळणी होईल. त्यांचं व्यक्तिमत्व गेल्या अनेक वर्षापासून आपण पाहतोय. दिलखुलास, रोखठोक, कार्यकर्त्यांना हवा हवासा वाटणारा नेता, त्यांच्या जाण्यानं महाराष्ट्रावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. त्यांचं बोलणं, त्यांच्या कामाची पद्धत, त्यांची प्रशासनावरची पकड, या सगळ्या गोष्टी महाराष्ट्राच्या मनात कायम राहतील. बारामती आणि त्यांचं एक नातं होतं आणि त्याच बारामतीमध्ये त्यांना मृत्यू यावा हा एक विचित्र योगायोग आहे. श्रद्धांजली त्यांना कधी व्हावी लागेल असं कधी मनात आलं नाही. त्यांनी त्यांच्या पद्धतीचं राजकारण केलं. उद्धव ठाकरे यांच्या मंत्रिमंडळात ajit pawar हे उपमुख्यमंत्री होते आणि उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना उद्धव ठाकरे यांचं म्हणणं होतं की कॅबिनेटला पूर्ण तयारी करून येणारे ते मंत्री होते. राज्याच्या प्रश्नांचा त्यांना अभ्यास, विशेषतः पाटबंधारे, पाणी या संदर्भात त्यांचा अभ्यास पक्का होता. शैक्षणिक क्षेत्रात त्यांचं काम राहिलं. शरद पवारांनी त्यांना राजकारणात आणलं आणि नंतर गेल्या दोन अडीच वर्षापासून त्यांनी शरद पवारांशिवाय राजकारण महाराष्ट्रात सुरू केलं. त्या राजकारणाचा असा अकाली अंत होईल असं कोणाच्या ध्यानीमनी नव्हतं. मी जे मगाशी म्हणालो की अत्यंत कार्यक्षम मंत्री म्हणून त्यांचा लौकिक होता.
तर राष्ट्रवादीचे नेते हसन मुश्रीफ यांना अक्षरशः या बातमीनंतर रडू कोसळले.